आठ महिन्यांपूर्वी एका कुटुंबातील सून आणि एकुलत्या एक मुलाने आत्महत्या करून आयुष्य संपवले होतं. मुलगा आणि सून यांच्या विरहाने सतत रडणाऱ्या कृष्णा अम्मानेही अखेर टोकाचं पाऊल उचललंय. सून आणि लेकाच्या आत्महत्येनंतर आईनेही राहत्या घरात गळफास घेऊन आयुष्य संपवलं. ही घटना उत्तर सोलापूर तालुक्यातील बीबी दारफळ या ठिकाणी घडली आहे. आजीला अम्मा खाली बस अशा आवाजात बोलत रडत होता. चार वर्षाचा नातू का रडतोय हे पाहण्यासाठी बाजूच्या आजीने डोकावून पाहिले असता त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. मुलगा आणि सुनेच्या आठवणीत धायमोकलून रडणाऱ्या कृष्णा अम्मांनी गळफास घेतला होता. उत्तर सोलापूर तालुक्यातील बीबी दारफळ येथील सावित्री आणि ज्ञानेश्वर पवार हे धार्मिक कुटुंब. त्यांना चार मुली व रामानंद नावाचा मुलगा. मुली लग्न झाल्यानंतर सासरी गेल्या. मुलगा रामानंदचंही लग्न झालं. सर्वांची लग्न झाल्यानंतर आता मोकळे झालो असं समाधान व्यक्त करणाऱ्या पवार कुटुंबाचा प्रपंच चांगला सुरू होता. मुलगा रामानंद आणि त्याची पत्नी नम्रता दोघेही मजुरी करण्यासाठी पुण्याला गेले. काही दिवसानंतर सून नम्रताने रेल्वेखाली आत्महत्या केल्याचं समजलं. सूनबाई गेल्याच्या दुःखात सावरत असतानाच महिन्याभरात मुलानेही रेल्वेखाली उडी घेऊन जीवन संपवल्याने पवार कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला होता. आठ महिन्यांनी सून आणि मुलानंतर त्याच्या आईनेही जीवन संपवलंय. पार्वती उर्फ सावित्री ज्ञानेश्वर पवार, वय वर्ष साठ, राहणार बीबी दारफळ, तालुका उत्तर सोलापूर असे गळफास घेतलेल्या वृद्ध महिलेचे नाव आहे. मुलगा गेला, सून गेली आणि आता पत्नीनेही गळफास घेऊन आयुष्य संपवल्याने महिलेचे पती ज्ञानेश्वर पवार या वृद्धावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे.